निट्टूर तालुका चंदगड या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्तानं दरवर्षी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान भरवलं जातं, ज्या कुस्त्यांच्यासाठीचं 100 वर्षापेक्षा अधिक वर्षाची परंपरा या ठिकाणी लागलेली आहे. या मैदानात खेळून इथं अनेक मल्ल उच्च स्तरापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत, ज्यामध्ये शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी मारुती गणेश नाईक हे पैलवान, त्याचबरोबर महाराष्ट्र चॅम्पियनसारखे पैलवान नरसू गोपाळ पाटील, अन्य अशा प्रकारचे विजय वैजू पाटील, रेल्वे पोलीस यांच्यासारखी मंडळीसुद्धा, हनुमंत शंकर पाटील यांच्यासारखी पैलवान मंडळीसुद्धा, ज्यांनी नाव आपल्या निट्टूर गावचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचवलेलं आहे. असे 100 वर्षापेक्षा अधिक परंपरा लाभलेल्या या निट्टूर गावची परंपरा आहे कुस्त्यांचं निकाली मैदान, निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान या ठिकाणी भरवलं जातं. चालू वर्षी या ठिकाणी 57 अशा प्रकारच्या निकाली कुस्त्या होणार आहेत आणि त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियन, कर्नाटक केसरी, कुमार केसरी अशा प्रकारचे पैलवान या ठिकाणी सहभागी होणार आहेत.
किती कुस्त्यांची मैदान बघितले?
आम्ही जवळजवळ 50 कुस्त्यांची मैदानं बघितलेत आमच्या निट्टूर गावामध्ये.
काय वाटतंय, काय किती प्रतिसाद मिळतोय या ठिकाणी?
दरवर्षी प्रतिसाद मिळतो आणि त्यावेळेस छोट्या प्रमाणात कुस्त्या होत होत्या. नंतर आमच्या भागातली पैलवानपेक्षा मोडत येण्याचा संभव वाटल्यानंतर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी 5-5 रुपये वर्गणी काढून भिशी केली आणि तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तींनी देणगी देऊन आज तागायत ही परंपरा चालू आहे. आणि आज घटकेला मंडळाकडे 10 लाख रुपये भांडवल आहे. ही परंपरा सांभाळायची जबाबदारी ह्या सगळ्या लोकांनी घेतलेली आहे आणि दरवर्षीला कुस्ती मैदानाला 4.5 ते 5 लाख रुपये खर्च करण्याची कुवत मंडळापाशी आहे आणि दरवर्षी ती केली जाते. अशा पद्धतीनं निट्टूर ग्रामस्थ, ग्रामपंचायत असो, सहकारी संस्था असो, दानशूर व्यक्ती असो, दरवर्षीला आपला किस्सा कट करून कुस्ती मंडळाला देणगी देत असतात.
या ठिकाणी स्थानिक मल्ल तयार व्हावेत यासाठी काय प्रयत्न तुमच्या ग्रामस्थांच्या वतीनं किंवा स्थानिक स्तरावरती काय झाले की शासनाकडनं काय मदत हवी आहे, काय आहे, काय अपेक्षा आहे?
स्थानिक मल्ल तयार होण्यासाठी निटटूर ग्रामस्थ आणि तालीम मंडळ दरवर्षी याच्यासाठी प्रयत्नशील असतंय. पण आम्हाला एक मोठी अडचण आहे, तालीम जी आमची आहे ती ढासळलेली आहे. त्यामुळे मुलांना आज घटकेला व्यायाम करायला किंवा पकड करायला अडचण फार मोठी झालेली आहे. शासनाच्या नियोजनातून जर तालीम करून मिळाली, जागा तालमीच्या ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे उपलब्ध, तर तालीम बांधून मिळाली तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आमचं मंडळ आणि आमच्या गावची मुलं भयानक हुशार होऊन पैलवान पेशात वरचढ जातील. बरेचसे व्यायाम करून मुलं कुस्ती खेळून मिलिटरीमध्ये 10-20 मुलं भरती झालेले आहेत, पोलीसमध्ये 5-7 मुलं भरती झालेले आहेत आणि रेल्वेसारख्या ठिकाणी एक नंबरनं 4 मुलं आज आमच्या गावची केवळ रेल्वे पोलीसमध्ये मुंबईला आहेत. आज घटकेची वस्तुस्थिती आहे.
काय वाटते की स्थानिक स्तरावरती ज्या कुस्त्या होत आलेल्या आहेत आज अखेर, त्याचा स्थानिक लोकांना किंवा स्थानिक युवा वर्गाला किंवा स्थानिक मुलांना किती उपयोग झाला आहे आणि त्यातून त्या माध्यमातून तुम्हाला काय फायदा झालेला आहे की नोकरीच्या संदर्भात किंवा रोजगार संदर्भात किंवा आणखी कुठल्या संदर्भात?
हां, मी गावाला होतो इकडं. इथून मी गेलो मुंबईला. हां, पहिलं नाव विजय वैदू पाटील, गाव निट्टूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी पहिला इथे खेळत होतो, मी चांगलाच होतो पहिला इकडे. इथून मी मुंबईला गेलो, तिथं हॉटेलमध्ये मी 7-8 वर्षे काम केलं. त्याच्यानंतर माझी तिथं मुंबईला निवड झाली. मुंबईतून तिथून माझी 15 वर्षे मुंबईतून निवड झाली. परत रेल्वेत कामाला आलो, तिथे रेल्वेला 3 टाईम निवड झाली. काका पवारबरोबर माझी 3-4 टाईम कुस्ती झाली.
अर्जुन पुरस्कार गेला काका बाबा.
हां, तिचा पहिला नंबर लागायचा, माझा दुसरा नंबर लागायचा रेल्वेला.
तसं बघायला गेलं तर कर्यात भागामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात जर कुठली कुठून कुस्तीची झाली असेल तर ती म्हणजे निट्टूरपासून. त्यानंतर गाव लागतं ते शिवणगे, बरोबर. तर एवढी सुधारणा, एवढ्या वर्षाची परंपरा असून देखील कुठेतरी इथे या ठिकाणी आखाडा होणं गरजेचं आहे असं वाटतं काय? काय वाटतंय तुम्हाला?
हो, कारण तालुका स्तरावरती बघितला तर आमच्या तालुक्यामध्ये महाराष्ट्र केसरी झालेलं आहे विष्णू जोशीलकर. परंतु आमच्या तालुक्यासाठी एक दुर्भाग्याची गोष्ट आहे की बाबा आमच्या तालुक्यासाठी एक कुस्तीसाठी काही मैदान नाही झालेले किंवा मॅटसाठी कुठं काही नियोजन केलेलं नाही. त्याच्यामुळं माझी एक इच्छा आहे की आमच्या तालुक्यामध्ये एक मोठं एक संकुल व्हावं, कुस्ती संकुलन व्हावं आणि तिथं खरोखरच आमच्या करिअर भागामध्ये मुलं चांगली आहेत, खेळतात चांगली, परंतु त्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहन कोण देत नाही. एवढंच मी या माध्यमातून म्हणजे चंदगड न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्या चंदगड तालुक्यामध्ये खरोखरच कुस्तीची परंपरा टिकायची असेल तर कुठंतरी एक चांगलं संकुल कुस्तीसाठी उभा राहायला पाहिजेत, एवढीच आमची एक इच्छा आहे.
मी ह्या तालमीतूनच खेळून मी इंडियन आर्मीमध्ये भरती झालो. मला हा गेमचा एक वेगळाच एक हे भेटला की आम्हाला मातीतून खेळून मॅटवर खेळायला थोडा प्रॉब्लेम झाला, पण आमच्या गावासाठी एक मॅटची सुविधा पाहिजे आहे. कारण की आम्ही मातीतून खेळून आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळायला गेलो तर तिथे मॅटवरती खेळलं जाते की आपण मातीतून वेगळे डाव होतात आणि मॅटवरचे वेगळे डाव होतात. पण इथून जाऊन शिकणं तिकडं एक वर्ष 2 वर्ष वाया जातात. प्रत्येक मुलाला आता भरपूर आमचे जिल्हास्तरीय पोरं खेळायला लागल्यात, इथून जातात तालुक्या स्तरावर पण खेळून जातात, पण तिथं जाऊन कोल्हापूरला जाऊन ते हरून येतात, कारण की त्यांना मॅटची हे नाही गरज, त्यांना सराव नसल्यामुळे ते परत येतात. चंदगड तालुक्यातून इथून जातात, चंदगडवरून जर गेलेले मुलं कोल्हापूरवरून परत येतात. पण आमच्यासाठी एक मॅटची व्यवस्था करून द्यावी ही माझी एक इच्छा आहे.
गावडे निंगाबा पाटील माझं नाव. मी लहानपणापासून माझं व्यायाम चांगलं, खेळणं चांगलं आहे. त्यातून व फदीचेच आमचे पैलवान निट्टूरला चांगले ते सुधारून गेले आहे. सुधारून गेल्यानंतर बाकी कायम परंपरा जी निट्टूरची आहे, परंपरा पैलवान कायमचेच आहे.
एवढ्या वर्षाची परंपरा असलेलं हे गाव आणि ह्या गावाचं असलेलं कुस्तीचं वेडं प्रेम, काय वाटतंय की नेमकं काय अपेक्षा काय आहेत या गावाच्या युवा वर्गाकडून, आत्तापर्यंतच्या अनुभवी माणसांच्याकडून किंवा अनुभवी कुस्तीगिरांच्याकडून काय अपेक्षा आहे शासनाकडून?
आमच्या गावची कुस्ती परंपरा जर विचारात घेतली तर अनेक चांगले चांगले मल्ल तयार होऊन बाहेर पडलेत आणि चांगल्या चांगल्या शासकीय नोकरीमध्ये आज ते आपलं नशीब आजमावत आहेत. आज काय झालं आहे की आपल्याकडे चांगलं कुस्ती संकुल नाही. निट्टूर म्हणा किंवा निट्टूर परिसरामध्ये कुस्ती संकुल चांगलं नसल्यामुळं आपल्या गावातील जे चांगले मल्ल तयार होणारी जी आता युवा पिढी आहे ती या संकुल चांगलं नसल्यामुळे, तालीम चांगली नसल्यामुळे, व्यायामशाळा व्यवस्थित नसल्यामुळं किंवा आपल्याकडे जे आता मॅट आलेला आहे नवीन कुस्ती प्रकार, हा मॅट नसल्यामुळं हे सगळे युवावर्ग थोडासा आता या क्षेत्राकडे यायला तयार नाही, उत्सुक नाही. त्यामुळं आमच्याकडे जागा उपलब्ध आहेत. जर अशा चांगल्या शासकीय निधीतून जर आम्हाला एक चांगलं कुस्ती संकुल जर इथं जर मिळत असेल तर आत्ताची जी युवा पिढी आहे ह्या युवा पिढीला त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकेल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी या कुस्ती कलेला राज्याश्रय मिळवून दिला आणि त्या काळामध्ये म्हणजे गेल्या 100-125 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे गावोगावी तालमी निर्माण झाल्या आणि याच्यातून कुस्तीगीर निर्माण झाले आणि महाराष्ट्राचं नाव त्यांनी संपूर्ण जगभर उज्ज्वल केलं. शालेय विद्यार्थी दशेमध्ये मुलं जेव्हा असतात तेव्हाच त्यांना ही कुस्तीचे म्हणजे आवड निर्माण त्यांच्यामध्ये झाली पाहिजेत आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून प्रयत्न झाले पाहिजे. त्याच्यासाठी गावोगावी तालमी निर्माण झाल्या पाहिजे. सध्या सगळे युवक जे आहेत ते मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत, त्यांच्यातून त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची आवड निर्माण व्हावी याच्यासाठी प्रयत्न झाले.